उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पक्ष वेगळे असले तरी समाज म्हणून आपण एकत्र असले पाहिजे, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले. तरुणांच्या मनात क्रांतीची ज्योत पेटवणारे शहीद भाई संगारे यांचे महाडमध्ये स्मारक उभारण्यासाठी प्रयत्न करूया. उरण, सुनील ठाकूर. पक्ष वेगळे असले तरी समाज म्हणून आपण एकत्र असले पाहिजे, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले. ज्यांच्या शब्दाशब्दांत असायचे अंगारे, ते होते भाई संगारे, अशी काव्यमय सुरुवात करून तरुणांच्या मनात क्रांतीची ज्योत पेटवणारे शहीद भाई संगारे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ महाड क्रांतीभूमीत त्यांचे स्मारक उभारण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. शहीद भाई संगारे यांच्या 25व्या स्मृतिदिनी आज सर्व जुने पॅन्थर एकत्र आले आले आहेत. आपले आता पक्ष वेगवेगळे असले तरी आपण समाज म्हणून आपण नेहमीच एकत्र असले पाहिजे, अशी सामाजिक ऐक्याची साथ घालत रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदास आठवले यांनी दिवंगत शहीद भाई संगारे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. भायखळा येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह येथे दिवंगत शहीद भाई संगारे यांच्या 25व्या स्मृतिदिनी आयोजित जाहीर श्रद्धांजली सभेत रामदास आठवले बोलत होते. यावेळी विचारमंचावर अध्यक्षस्थानी रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस, ज्येष्ठ पॅन्थर नेते अविनाश महातेकर आणि सर्व दलित पॅन्थर चळवळीतील जुने नेते उपस्थित होते. यामध्ये ज्येष्ठ नेते पॅन्थर जे. व्ही. पवार, अर्जुन डांगळे, गौतम सोनवणे, खासदार चंद्रकांत हंडोरे, तानसेन ननावरे, सुरेश बारसिंग, दिलीपदादा जगताप, सिद्धार्थ कासारे, विवेक पवार, सुनील खांबे, आशाताई लांडगे, संजय पवार, रवी गरुड, गोपी मोरे, अनिकेत संसारे, चंदू जगताप आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शहीद भाई संगारे यांच्या पत्नी सुषमाताई संगारे, मुलगी वैशाली संगारे लाड, मुलगा राहुल संगारे, चारुदत्त संगारे, जावई संदीप लाड आदी परिजन उपस्थित होते. यावेळी विविध सभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर सुद्धा उपस्थित होते. त्यांनी दिवंगत शहीद भाई संगारे यांना श्रद्धांजली वाहणारे भाषण सभेच्या प्रारंभीच केले. यावेळी ज्येष्ठ पॅन्थर नेते तानसेन ननावरे यांनी दिवंगत शहीद भाई संगारे यांचे क्रांतीभूमी महाड येथे स्मारक करावे अशी मागणी केली. यावेळी सर्वच वक्त्यांनी या मागणीला पाठिंबा दिलाय. यावेळी सभागृहात अनेक आंबेडकरी चळवळीतील पॅन्थर कार्यकर्ते उपस्थित होते. दलित पॅन्थर आणि नंतर भारतीय दलित पॅन्थरच्या चळवळीतील अनेक आठवणींना उजाळा देत शहीद भाई संगारे यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी सभागृह दलित पॅन्थर चळवळीच्या आठवणींनी पॅन्थरमय झाले होते. यावेळी पॅन्थर रतन अस्वारे, धम्मू आगरकर, शिरीष चिखलकर आदी अनेक मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.